दररोज एक चमचा तूप खाण्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे आहेत. बाजारात असणाऱ्या रिफाईंड तेलांपेक्षा तूप अधिक सुरक्षित असतं. ज्यांना सांधेदुखी किंवा हाडांच्या समस्या आहेत त्यांनी दिवसाची सुरुवात तुपाने करावी. तूप सांध्यांना वंगण घालतं, यामुळे सांधेदुखी दूर होते. आपल्या शरीराला योग्य पद्धतीने कार्यरत राहण्यासाठी काही जीवनसत्व आणि पोषक तत्व आवश्यक असतात. ही जीवनसत्व आणि पोषक तत्व तुपामध्ये भरपूर आहे. तूप या दोन्ही गोष्टींनी समृद्ध आहे, म्हणूनच तुपाचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमित करावा. वरण भात, पुरणपोळी, मोदक, खिचडी, धपाटे किंवा खीर या पदार्थांची तुपाशिवाय आपण अजिबात कल्पनाच करू शकत नाही. तुपामध्ये जीवनसत्व ए, डी, ई आणि के असतात, जे आपल्या आतड्यांचं आरोग्य वाढवतात. हे बद्धकोष्ठतेसारख्या पचनाच्या समस्याही आपल्यापासून दूर ठेवतात आणि म्हणूनच तुम्ही तूप आपल्या आहारामध्ये नियमित वापरा. त्यातल्या त्यात घरी बनवलेलं पारंपरिक पद्धतीनं केलेलं साजूक तूप हे तर सुपरफूड आहे आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण घरच्या घरी साजूक तूप करणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. साय किती दिवस साठवायची, त्याला विरजन कसे लावायचे, योग्य प्रमाणात आपण हे लोणी कसं गरम करायचं, हे अगदी व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी साजूक तूप बनवा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. घरी तूप करण्याची सगळ्यात पहिली प्रोसेस म्हणजे आपल्याला साय काढून ठेवायची आहे एका डब्यामध्ये. आता बघा, या डब्यामध्ये मी रोजची साय साठवते. आता मी साय टाकते आहे याच्यामध्ये. एक आठवडाभर मी या डब्यामध्ये साय टाकून घेते आणि हा डबा फ्रीझरमध्ये ठेवते. फ्रीझरमध्ये ठेवायचा साय काढलेला डब्बा, नाहीतर साय खराब होते. खाली ठेवायचा नाही, फ्रीझरमध्येच हा डब्बा ठेवायचा. अशा पद्धतीनं 8 दिवस मी साय डब्यामध्ये काढून ठेवते आणि हा डबा फ्रीझरमध्ये ठेवते. आणि जेव्हा आपल्याला तूप करायचं असेल ना, तर त्याच्या आदल्या दिवशी हा डबा आपण बाहेर काढायचा. आता बघा, मी उद्या तूप करणार आहे म्हणून हा सायचा डबा मी फ्रीझरमधून बाहेर काढला आहे आदल्या दिवशी रात्री आणि त्याच्यामध्ये दही टाकते आहे. 2 चमचे दही मी टाकणार आहे याच्यामध्ये. हे दही आपण बऱ्यापैकी सायमध्ये मिक्स करूया आणि हा डबा आता आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा नाही आहे, हा डबा आपल्याला रात्रभर बाहेरच ठेवायचा आहे. आधी रोज साय साठवायची आणि जेव्हा तुम्हाला तूप करायचं असेल ना त्यावेळेस सायचा डबा बाहेर काढायचा, त्याच्यामध्ये दही टाकायचं आणि हा डबा रात्रभर ठेवायचा बाहेरच, म्हणजे हे दही फर्मेंट होईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण बघतो आहोत, रात्री या सायमध्ये आपण दही टाकलं होतं आणि तुम्ही बघू शकता फर्मेंट झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत आणि याच्यापासून लोणी तयार करणार आहोत. यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही साय सगळी टाकून घेऊया.
तुम्ही बघू शकता अगदी घट्ट झालेला आहे. सर्व साय आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता लगेचच याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, आपल्याला हे असंच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही फिरवायचं आपल्याला, फक्त 4 ते 5 सेकंद आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया ही साय, की आपोआप यातलं लोणी वरती येईल. 4 ते 5 सेकंद आपण मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्यामुळे काय झालं, लोणी वेगळं झालं आणि जे पाणी आहे ना ते वेगळं झालं आहे याच्यापासून. आता आपण हे मिक्सरचं भांडं काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता याचं पाणी वेगळं झालेलं आहे आणि फक्त लोणी लोणी असं वरती आलेलं आहे. आता आपण अजून एक ट्रिक करणार आहे. लोणी अगदी पूर्ण वरती यायला पाहिजे आणि पाणी पूर्णपणे वेगळं व्हायला पाहिजे, म्हणून आपण याच्यामध्ये बर्फाचं पाणी टाकणार आहोत. आता या भांड्यामध्ये मी आधी बर्फ टाकून घेते. 4 ते 5 बर्फाचे क्यूब मी याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता आपण पाणीही टाकूया. तुमच्याकडे थंड पाणी असेल तर तुम्ही पाणी वापरा, पण माझ्याकडे थंड पाणी नाही आहे फ्रीजमध्ये, म्हणून मी बर्फ टाकलेला आहे. थंड पाण्यामुळे काय होतं, लोणी पटकन वरती येतं आणि पाणी पूर्णपणे वेगळं होऊन जातं, म्हणून आपण थंड पाणी टाकायचं लोणी काढताना. आता 5 मिनिटे आपण असंच ठेवूया आणि नंतर याचं लोणी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात याचं लोणी वरती यायला लागलेलं आहे आणि पाणी खाली जायला लागलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर आपण याचं लोणी काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता लोणी पूर्णपणे वरती आलेलं आहे आणि पाणी हे खाली राहिलेलं आहे. आता हे लोणी आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. बघा मस्त असा लोण्याचा गोळा आपण आता काढलेला आहे मिक्सरच्या भांड्यामधून आणि अगदी 5 सेकंदामध्ये हे लोणी तयार झालेलं आहे. मिक्सरमध्ये आपण 5च सेकंद फिरवलं की लोणी वेगळं आणि पाणी वेगळं असं झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकच आठवड्याची साय फक्त होती आणि किती लोणी निघालेलं आहे त्यापासून. आता या भांड्यामध्ये मी हे सर्व लोणी काढून घेते आणि नंतर आपण हे गॅसवरती ठेवणार आहोत भांडं आणि हे लोणी कढवून घेणार आहोत. पण हे लोणी असंच कडवायला ठेवायचं नाही, अजून एक ट्रिक आपल्याला करायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जे दही लावलेलं असतं ना विरजनाला, तर त्याचा खूप आंबट वास येतो. तो आंबट वास येऊ नये म्हणून आपण पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. पाणी टाकून हे लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे तुपाला आंबट वास लागत नाही.
एक ग्लासभर पाणी टाकलं आणि स्वच्छ असं हे लोणी मी धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लोणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण हे भांडं गॅसवरती ठेवूया आणि लोणी कडवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, कारण तूप हे लगेचच जळतं. त्यामुळे गॅसची फ्लेम मंद ठेवायची, हळुवारपणे हे लोणी उकळून द्यायचं, म्हणजे याच्यापासून अगदी मस्त असं तूप मिळेल आपल्याला, जळका वास लागणार नाही, काहीही नाही. म्हणून गॅसची फ्लेम मंद ठेवून आपल्याला तूप करायचं आहे. आणि खूप लक्ष ठेवायचं, कारण तूप होत आलं ना की ते पटकन जळतं. त्याच्यामुळे अगदी लोणी ठेवलं ना गॅसवरती कढायला की त्याच्याकडे बारीक लक्ष ठेवायचं, बाकीचं कुठलंही काम करायचं नाही, फक्त तुपाकडे लक्ष ठेवायचं. आणि अधनंमधनं चमच्याने आपल्याला असं हलवत जायचं, म्हणजे खाली जी खर आहे ना ती लागत नाही, ती मोकळी मोकळी होत राहते आणि त्याच्यापासून तूपही सुटत जातं, मग तूपही आपल्याला जास्त मिळतं. म्हणून चमच्याने अधनंमधनं असं हलवत जायचं. आणि तुम्ही बघू शकता कलर आता चेंज व्हायला लागलेला आहे. पांढरा कलर होता पूर्ण लोण्याचा आणि आता बघा तुपाचा कलर आलेला आहे आणि अगदी सुंदर कलर आलेला आहे. आणि इतका सुगंध येतो ना तुपाचा, घरभर सुगंध येतो, अगदी खाली वरती बिल्डिंगमध्ये सगळ्यांना कळतं की आपण घरी आज साजूक तूप करत आहोत. इतका खमंग सुगंध सगळीकडे पसरतो. आता तूप झालेलं आहे, त्यामुळे आपण गॅस बंद करूया. जवळजवळ 15 ते 20 मिनिटे गॅसची फ्लेम मंद ठेवून हे लोणी मी उकळून घेतलं. गॅस बंद केल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 तुळशीची पानंसुद्धा टाकलेली आहेत. याने काय होईल, तुपाला आहे ना एक मस्त सुवास येईल, सुवासिक तूप तयार होईल, म्हणून 2 तुळशीची पानं टाकलेली आहेत. आता हे तूप कोमट झाल्यानंतर मी डब्यामध्ये काढलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे आणि त्याचा खर बघा तुम्ही निघालेला आहे. काही काही जण याच्यामध्ये साखर टाकून खातात, तुम्ही खाता की नाही आणि तुम्ही याला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि किती कमी खर उरलेला आहे बघितलं ना तुम्ही. तूप गाळून घेतल्यानंतर वरती जे राहतं ना त्याला खर म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता ते नक्की सांगा. आणि किती कमी राहिलेलं आहे बघा. कमीत कमी सायपासून जास्तीत जास्त तूप कसं काढायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही सर्व पद्धत फॉलो करा आणि अशाच पद्धतीनं घरच्या घरी साजूक तूप बनवा. तुम्हालाही कमीत कमी सायपासून जास्तीत जास्त तूप कसं काढायचं हे कळलंच आहे ना. तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त घरच्या घरी साजूक तूप कसं काढायचं हे कळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.